नमस्कार, मी वंदना सलद वाघमारे, समुपदेशिका तथा शिक्षिका. शुभम भवतु, सुप्रभात. आजचा सुविचार आहे, आपण नेहमी त्या कुंडलातील रोपाप्रमाणे असू नये, सीमित असं या अर्थाने आपण नेहमी त्या जमिनीत वाढलेल्या रोपाप्रमाणे असलं पाहिजे. कारण कुंडलातील जे रोप आहे ते कोणीतरी पाणी घालेल का, कोणीतरी मला खत देईल का, या विश्वासावर हळूहळू वाढत असतं. दुसऱ्याच्या देण्यावर ते वाढत असतं. परंतु जमिनीत वाढलेलं रोप हे कोणी पाणी घालो न घालो, कोण खत देऊ न देऊ, ते आपली आपली मुळं जी आहेत ती खोल खोल जमिनीत रुतवून ते घट्ट घट्ट होत जाऊन ते उंच उंच वाढत जातं. अगदी तसंच आपणही कोण आपल्याला आधार देते, कोण आपल्याला मदत करते किंवा कोण आपल्याला काय म्हणतात पुढं जाण्यासाठी मोटिवेशनल असे काही गोष्टी करतो आहे, ह्याची वाट नाही बघत बसायची. आपला रस्ता, आपलं ध्येय आपण ठरवलेलं आहे तर त्याच्यावरती चालायचं आहे. हे चालत असताना, ती उंची गाठत असताना मात्र आपल्यात स्वाभिमान असायला हवा, पण गर्व आपल्याला चढता कामा नये. कारण स्वाभिमान हा आपल्याला कर्तव्यनिष्ठ किंवा ध्येयनिष्ठ बनवतं, नम्र बनवतं स्वाभिमान. पण गर्व मात्र आपल्याला अहंकारामध्ये त्याचं रूपांतर होतं आणि आपल्या अधोगतीला आपणच कारणीभूत ठरतो. म्हणून आपण आपल्याला वाढायचं आहे, आपल्याला ध्येय गाठायचं आहे, आपण जे ठरवलेलं आहे आयुष्यात ते करायचं आहे. सात्विक मनाने, निर्मळ मनाने त्या गोष्टी करायच्या आहेत, त्या केल्या पाहिजे. यासाठी आपण स्वतः प्रयत्नशील असलं पाहिजे. धन्यवाद. शुभम भवतु, स्वयंभव.